ताणे हा फवारे मारान, पाणी भरान, वर बांधान, खाली करान. हा लाजा नाही राहिल्या येडे लोकांना. चोरांची सारी सारी आवई सुटली. सारा डोक्याला ताण झालाय. दादा बाबा गेलाय आता शहराला, तो येईल म्हणशील गाडी आली येणार आहे. आणि तो खुडले नाही का, खुडायलाच काय नाही तर काय खुडू नुसत्या गोट्या गाट्या. हा या बोऱ्या बाऱ्यांना काय करू? चांगला चांगला मोंड्याचा माल कावा रात्रीचा खुडून नेला बाई. पक्के लोक चोराचे पोटचे बाई आणि भाऊबंद पक्के खेळाचे धनी. रात्रीचं इडं पाणी भरिले रोपाला तरी कोणी फोन करून सांगितला नाही. असे करत्या बाई लोक, कोणी बऱ्यावर नाही महावाल्यात. डोक्याला ताण मेला. कसं आता मामाच तोंड मी जोडीत बसू. हम्म? मास तोंड मला जोडीत बसावं लागल. दादा बाबा येईल आणि मोकर मरणाचा शिया देईन आता. मग आता मा काय तो दोष आहे काय? रात्रीचं त्यांना झोपायचं आणि मी का काय वावरात बसायचं का काय? टेन्शनचं काम आहे भाई. का पियाला तिकडंच आणि तिकडंच पडलाय पिऊन काय माहिती. डोक्याला वैताग मिळाला. टेन्शनचं काम हे. एवढले औषधं फवाराय मारायला लागत आहे, एवढ्याले औषधं द्यावा लागत. हां लोकांना काय लागत? फुकट बाबूराव फुकट नेले बाई खुडू खुडू चौना धव या असं वागात्या बाई लोक.
वहिनी ऐक ना.
काय रे विशाल?
एक निरोप आणला होता.
निरोप काय या काय मीच तुला निरोप सांगत आहे ना. आखा माल नेला भाऊ चोरून कोणा तरी, आणि आज खुडावा तर मी खुडायला आली.
मार्केटमुळं, मार्केट आहे ना त्याच्यामुळं.
आणि तो बाबूराव गेलाय तिकडं सिन्नरला गेला आणि म्हणे मी येऊ राहिलो, काही सुताळ्या कमी आल्या त्या.
सिन्नरला गेला?
हा सुताळ्या आणायला.
तो तर आड्या फाट्यावर घटना घडली.
काची घटना घडली म्हणजे?
वाईट निरोप आहे एक.
काची?
छातीवर दगड ठेवी आणि मग ऐक.
काची बाबा मला ना घाबरून नको देऊ, मला बीपीचा त्रास.
या बाय, चुकीचं असं काही वाटून देऊ नको आणि काही तुला मला तुला भीती वाटते सांगायला.
सांग तर खरी ना काय झालं? तुला माहित झालं का कोणा नेले चोरून?
तो नवऱ्याचा ऍक्सिडेंट झाला इकडं आड्या फाट्याकडं.
कोणा?
तो नवऱ्याचा आणि कोणाचं?
बाई लय लागलं का काय काय माहिती बाई माझ्या राजाला. तरीच मी म्हणले बाई टमाटे चोरी गेले. रात्री टिटवी घरावरून उडायची न गागायची, कुत्र पक कसं ना नसही उडायचं.
मी काय म्हणतो, ऐक तर खरी. तो नवरा तिकडं आड्या फाट्याकडे गेला कशाला?
तो गेला असन तिकडं काशी करायला भाऊ. तिकडं त्याचं काही काम नाही, तो फक्त ढोसाईसाठी तिकडं जातो.
इतका जबर ऍक्सिडेंट झाला का बस कधी. तुला मी फोटो पाठवले पाय.
कुठं?
फोटो मोबाईल पाठवले पाय फोटो.
मी पाहिलेच नाही बाबा, मला हे टेन्शन.
पाय फोटो पाय, मा नंबर पाय, ये बाय बाय ये बाय ये बाय.
बाई ग, ए देवा, विशाल मला फार चक्कर येत सुटली भाऊ.
ये बाय ना, इकडं पाय, ये बाय, एवढं शिल्लक आहे. ये बाय, हे आता ॲम्ब्युलन्समध्ये टाकून घेऊ आणणार आहे. इकडं पाय, इकडं पाय, इकडं पाय.
बाई ग, फक्त बाय राजाच्या दोन्ही गोट्या शिल्लक राहिल्या ना बाई.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
बाई त्याचा मी जेव्हा मला ध्यान आलं तेव्हा मी म्हणले कार्यक्रम करायचा का, त्याचा पोपटच फडफड करीत नव्हता ना बाई. आणि आता पार पोपटाचं डोकं उडून अर्धाच पोपट शिल्लक राहिला ना बाई.
तसं नाही ते.
बाई आता का फक्त गोट्या आणि अर्धा पोपटच घरी येणार का बाई?
एवढंच आहे ना बाय, इकडं पाय, हे बाय, दोन्ही साईडला दोन आणि मध्ये एक ठेवले. आता याचीच मौत करावं लागल.
बाई त्याचीच मौत करावा लागल ना बाई. भाऊच्या गोट्या सुद्धा आता बिगर कपड्याच्या जाणार ना बाई. बाई तसे बी त्याला 15-15 दिवस आंघोळीची सोय नव्हती ना बाई.
हा, लय घुराड बोकड्याने वास यायचा पाय. खरंय खरंय. नको रडू, नको रडू नको, रडू नको, रडू नको.
कंप्लीट 3 हप्ते झाले विशाल, तशी त्यांनी आंघोळ करेल नव्हती ना बाई. बाई त्यांना कधी गोट्यांवर सुद्धा पाणी घेतलं नाही ना बाई.
ये बाय, ये बाय, इकडं पाय, इकडं पाय, ये बाय, केस पाय किती वाढेल होते बाय. ये बाय, इकडं पाय, हे फोटो पाय, एवढले असतील बघ.
बाई पाहिल्यावर त्याच्या पोपटाचं तोंड सुद्धा दिसत नव्हतं ना विशाल.
ये
एवढा मोठा बुचका निसता बुचका दिसायचा ना बाई. बाई मला कधी सुटल्या बासिंगापासून ध्यान आल्यावर त्यांनी कधी त्याचा पोपट माया पिंजऱ्यात सोडला नाही ना बाई.
ये बाय, ये बाय, एवढा एवढा थर यायला होता, ये बाय, एवढा थर यायला होता.
विशाल विशाल
आणि इतकं एकदम एकदम जसा आज आईलमध्ये बुडवेल असं. इकडं पाहिलं फोटो पाहिजे तो.
पक्का काळा जरत, पक्का काळा जरत.
ये बाय, आईलमध्ये बुडवेल जसा.
त्याला कधी धुवायची सूद नव्हती, कधी त्याला बुचका काढता आला नाही त्याला, त्याच्यामुळंच मला दाखवायची लाज वाटायची ना विशाल.
त्याला शुगर होती का?
त्याला शुगर होती म्हणायचा, मायवाल्या पोपटाची चोच खराब होती ना बाई. बाई मला धरून मुत्ता सुद्धा येत नाही ना बाई.
वहिनी, ए वहिनी, वहिनी पाऊस आला,
ए विशाल,
वहिनी पाऊस आला का?
वहिनी, पाऊस आला, चाल ना झोपडीत जाऊ आपण.
चला ना बाई, आता काय करू विशाल, मला लई चक्कर या सुटली.
काय? चक्कर येऊ राहिली?
माझा राजा गेला.
त्याची काय इच्छा होती शेवट?
काय करू आता मी?
शेवटची काय इच्छा होती त्याची?
आता काय करणार? आता माझ्या राजाचा पोपट उडून गेला ना बाई.
नको काळजी करू, नको काळजी करू.
15 दिवसापासून म्हणत होते मला कार्यक्रम करायचा
का?
अरे इथं काय करतो?
ना बाई.
हा, अहो यायचा नवरा वारला.
इथं काय करतो? अरे हिचा नवरा वारला.
भाऊजी भाऊजी
नवरा वारला.
वारला म्हणजे
आता काय करू?
हा, ऍक्सिडेंट झाला.
ऍक्सिडेंट झाला. हो.
अरे अरे अरे, म्हणजे बिचाऱ्याचा ऍक्सिडेंट झाला, वारला म्हणायचं. अरे पण तुला मी काम काय सांगितले? टमाट्याला औषध मारायचं आणि तू इथं काय करीत बसलाय?
बाय बाय बाई, असे
तेच मग निरोप द्यायला आलो होतो ना मी.
असं का?
हा
भाऊबंद खेळाचे धनी
बरं, दिला का निरोप आता?
हा, दिला निरोप, मी जातो तिकडं.
राहत्या ना.
बरं जा न ते औषध बिवषध मारून ये.
ते गाई सोडून बांधितो ना सावलीत.
हा, ते गाई सोडा, तेवढ्या आतमध्ये बांधा. हा जा.
हा, तुम्ही पहा मग.
हा हा,
भाऊबंद असे खेळाचे धनी राहत्या ना बाई.
जाऊ द्या जाऊ द्या. ऍक्सिडेंट झाला म्हणजे आता काय करणार आहे आपण?
बरोबर बरोबर बरोबर.
तरी यांना मौतीच काही पडलं नाही ना बाई.
जाऊ दे, नको रडू, जाऊ दे. आता काय करणार आहे आपण? होणारी गोष्ट ती झाली म्हणजे तिथं काय करणार आहे का आपण? हा?
आई ग, आता माझ्या दाद्याला कुठं पाहू ना बाई.
होईल होईल, झाल्याशिवाय राहणार आहे का? हा.
म्हणत होते मी 15 दिवसापासून कार्यक्रम कर, त्यांना कार्यक्रमाला सुद्धा ना कबूल जायचा ना बाई.
हा, मग काय म्हणला? अरे अरे अरे, म्हणजे त्याच्या मनातच नव्हतं कार्यक्रम करायचा. हा?
भाऊजी आता कसं व्हायचं?
हा, नाही नाही, आता झालं, अवघडच झालं बरं का.
आता घरी जायला गाडी नाही.
हा
आता कवा मौत येऊ राहिली न कवा नाही.
हा, ते अवघडच.
मला आता विशालनी येऊन सांगितलं.
हा ना, मला तेच माहिती झाले. बरं, जाऊ दे, आता झालेल्या गोष्टी का परत येतात का?
नाही ना, पण आता सगळं बरोबर आहे भाऊजी, पण हिचं काय?
होणारी गोष्ट ती होणारच आहे. हा, आणि तिचं तर अवघडच आहे ना मोठं.
तिचं लय अवघड झालं.
हा, जाऊ द्या, काही काळजी करू नका.
आता तोपर्यंत मी तिच्या पिंजऱ्यात पोपट घुसावला नाही ना बाई.
बरोबर आहे, बरोबर आहे, चालूच राहते. तुम्हाला तुमच्या लक्षात नाही आलंय. हा,
सुसी राहून गेली ना बाई.
जाऊ द्या, रडू नका. आता रडल्याने काय होणार आहे का?
त्याच्या मौतीला जायच्या अगोदर कार्यक्रम करत्या का?
कार्यक्रम करायचा होता, चला मग काय.
म्हणजे तिच्या जीवाला तरी बरं वाटन.
हा हा, चालेल चालेल, मग तिथंच समाधान आहे.
मापेक्षा जास्त दुःख तिला झालं ना बाबाजी.
बर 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 बर, चालतंय चालतंय. रडू नको, जाऊ दे.
तिचा एकदा कार्यक्रम करू, मग मी मौतीला घरी जाते.
बरं बरं, म्हणजे समाधान तरी वाटन तिला, आहे का नाही?
समाधान वाटन. आता इकडं गंदूक झालं, पण तिचं काय आहे?
बरं चला. हा, नाही तिचं अवघडच आहे ना, तिची आशा तशीच राहायची.
13 दिवस मला आता तिथंच बसून राहावं लागेल.
बसून राहावं लागेल ना मग ते.
13 दिवसात तिला ध्यान आल्यावर पाहुणे रावळे राहतील, मग काय करू?
हा, बरोबर आहे.
त्याच्यापेक्षा आजच्या दिवस द्या कार्यक्रम करून.
चला चला, मग काय. हा.
13 दिवस झाल्यावर मग मी तिची सोय लावीनच.
हा हा, चालन चालन चालन, चला.
चला बाई.
कोण नाही तर आपण घेऊ उरकून. हा.
मग आता तो मरू लागला, त्याचा पोपट उडू लागला, तर मी मावाला पिंजरा काला खाली ठेवू गुस्सामध्ये.
हा, तर आपण काय करणार आहे त्याला? नाही नाही, बरोबर आहे. I, I. कोण नाही ना इथं.
आई ग, कोण राहणार आहे? कार्यक्रम हाणू, कार्यक्रमच करायचा आहे आता.
हा,
काय करत्या ए बाई ग.
आता जरा नाही का, झालेली गोष्ट काय येत परत.
मग काय आई ग.
हं? झालेली गोष्ट येते का परत?
हा ना.
हं?
आ आई ग, आई ग,
थोडं राहिलं, थोडं राहिलं.
त्याला थेंब बाटलंय चाललं म्हणून आता कोपी बांधली आपण, झाला पाहिजे आज तिकडं.
आ आई ग, आ
झाली तर कोण नाही, आपल्या मोकळी जागा भेटली आहे का नाही?
कोपी पशी झाला पाहिजे.
बापरे,
पाणी लय चालू झाला हं.
थोडं राहिलं,
यायला इड
आ
थोडं थोडं राहिलं, थोडं
इड कोण करत ते गाड्या?
आई ग, आ आ
हा, त्या
थोडं थोडं
आ सोडा ना.
बिगर विचार नाही ना,
थोडं. थांब ना,
आई ग.
बिगर विचारता कोण आहे रे?
थांब ना, थोडं राहिलं.
अय, अरे कोण आहे?
ए अहो कोणतरी आले.
बिगर विचारता कुशाला आले, तुम्हाला लाज वाटत आहे का? मी इकून तिकून कोपी बांधली, तुमच्याकरता बांधली का? हा, पटलं पाहिजे तुम्हाला भाऊ.
काय झालं, काय
हा, काय झालं माझी वरून बोलत बिन वर फट्यावानी.
आई ग.
मी इकून तिकून तामटा करता कोपी बांधली होती, तर तुम्ही हा कार्यक्रम पहिलेच उद्घाटन केलं माझ्या कोपीचं. हा, मी आत्ताच नवीन बांधली दादा.
काय काय झालं?
इकडं वा, बसू द्या खाली, लय डोक्याला ताण झालाय.
हं, काय बसू द्या.
काय झालं, काय झालं?
काय झालं पण तुम्ही बिगर विचारता आले कसे काय या कोपी?
अहो, आम्हाला काय वाटलं, आता इथं रानात कोण नाही, चला बा म्हणलं आपण जावा थोडं पावा, इथं कोण नव्हतं, म्हणलं जरा आराम करावा.
हा, अरे अरे तो नवरा वारलाय.
मला इतक्यातच बातमी कळाली.
अरे बातमी कळाली पण तो असं करावा का? हा, लोकांच्या झोपडीमध्ये मारा मस्त आरामशीर काय करतील काय तर तुला काय गेलाय सारखा नाही गेला सारखा तुला आहे रे काहीतरी.
मामूजी 15 दिवस झाले,
हा, अरे 15 दिवस झाले पण आज नवरा मेलाय गजरा.
15 दिवस झाले. 15 दिवसापासून मी तुमच्या लेकाला म्हणत होते, पुतण्याला, का कार्यक्रम करा, त्यांनी कार्यक्रमच केला नाही.
हा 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 हा, मग केला नाही म्हणून तो उधरून घेतला.
आणि म्हणत्या बाई पार घसरून गेलाय, त्याचं काही पाहायला राहिलं नाही, त्याच्या फक्त दोन
हा, नाही काय राहिल्या?
फक्त दोन गोट्या आणि एवढा अर्धाच पेरभर पोपट.
हं.
एवढं एवढंच राहील.
मग आता काय करायचं?
एवढं घसरून जाऊन तेच कसं शिल्लक राहिलं, म्हणजे त्याला अपेक्षाच होती.
त्याची आशा होती.
होती मग.
त्याला आशा
त्याला आशा होती म्हणून, पण त्याला काय माहिती का असं आपलं अक्षेशन होईन, आपण मरून जाऊ.
त्याला एक पट आशा ती आणि हिला दुप्पट लागली आशा.
हा. अहो, हिला तर लय आशा पडेल होती.
मग ती हिलाच आशा लागेल होती म्हणून ते राहिलं.
हा.
मग मी म्हणले आता 13 दिवस जर मी तिथं बसले एका जाग्यावर, माझ्या बाजूला आया बाया राहतील, मी गप बसन, मा दुकानात तोंड भरलं.
हा. हा मग.
पण तिचं तोंड मोकळं आहे ना.
म्हणजे तो मोकळं करून घेतलं
मग आता त्याच्यामुळे यांना म्हणले तिचं तोंड जरासं ठेसा बंद
हा.
दाबून ठेवा.
करा तिचं तोंड.
दाबून.
म्हणजे जराशी ती गप पडन.
गप्प पडन.
माझ कोपीमध्ये बरे तुमची गप पडायला आली.
येळ टाइम पडल्यावर
मग
हा.
शेजार धर्म एकमेकांना नाही समजून घ्यायचं तो कोणी समजून घ्यायचं.
अरे बिगर विचारता आले तुम्ही, तुम्हाला लाज आहे का?
अहो बिगर विचारता आलो पण समजून घ्यायचं.
हा हा तुम्हाला पटत असेल तर बाबा. हा मार रडती मापाशी गडी घेऊन आली न मार मा काटावर पडली न मार दोघांचा रट्टा चाललाय. हा
मी तर म्हणते या बा,
हा काय म्हणती?
15 दिवस त्यांनी कार्यक्रम केला नाही.
अरे केला नाही, पण आता त्याला माहित होतं आपण करू.
हा, 15 दिवस त्यांना कार्यक्रम नाही केला.
हं.
आता यांच्याकडून कार्यक्रम करून घेतला. आता आपल्याला एवढ्यांना मौतीला जावाच लागन.
हा
जावंच लागणार आहे, हा.
मग आता यांनी असं समजायचं का 8 दिवस पुढे टाकलावला कार्यक्रम, पुढच्या 8 दिवसाचा कार्यक्रम तुम्ही करून घ्या.
हा.
कोण
तुम्ही बी, तुम्ही तरी काला सोडू ते आता तिला नका नाराज
मग
यायला आता मात्र
करू.
तिला कशाला नाराज करता आहे का नाही?
बितवली होतो. अरे समजा तुझा नवरा वारलाय, नवरा वारलाय आणि तू कुशाल कार्यक्रम सुरू झाले.
काय करू मी?
हं?
हिला ही ऐका ना,
अरे ते ऐकत नाही, पण तिला महिनाभर दम नाही धरत का?
पण मी काय करू, काय करू तिला, तिला
नको नको नको
अरे
काय करू, काय
मारू.
मारू नको, तो काम करतो पण मारू नको, मारू नको
करू तिला, तिला करू काय,
काम करीत पण मारू.
रे, मारू.
तिला करू काय?
ती काय मुक जनावर आहे.
मा मा तोंड दुखानी भरलं आणि ती खालून बोलती बोलती ती.
हा अरे मारू नको, ती काय दोन येत राहती ना बसेल.
हं? आता मला हाय एक नवरा पण तिला 17 नवरे.
आता काय करते आता तुला? आता आता तू मोकळीच झाली आता.
ती काय ऐकणार आहे का? मी नाही मोकळी झाले हो.
मग आता तो गेल्यानंतर तू मोकळी झाली नाही काय?
मला कसं मोकळं होऊन चालन?
हा मग तो आली दम नाही ना खात.
मला 4 लोक भाऊबंदात नाव ठेवतीन.
आता इकून तिकून तो वरबाश आणला होता, तर आता मलाही म्हणती करत.
मग आता काय?
मग आता ह्या बा,
तू नेऊनच घे आता.
मग आता निवावाच लागल.
हा
मला एकच नवरा होता पण तिला 17 नवरे.
आता आम्ही दोघं वाढले ना, काय तुला गरज आहे कोणची आता?
हा काय करू
हाय गरज नंतर म्हणजे मग चालू तू शेषली की नाही तो आली
ते पाहू नंतरचा नंतर विषय, पण आता चालू काम करणं गरजेचं आहे. चला आता मधी तुम्ही बी घ्या करून.
बरं चाल.
तुम्हाला मौतीला जायचंय ना,
हा
हा जायचं ना,
मग संगत जाऊ.
हा तुम्ही बसून राहिलं
संगत जाऊ आपण. हा
तुम्हाला ध्यान, तुम्हाला नाही ना ध्यान येणार आता यांचं पाहिलं.
पाहुणे.
नाही नाही नाही, आता नाही येणार.
नाही नाही
हा म्हणजे संगत जाता येईन.
आता काय नाही, आता संगत जाऊ.
मला कोणीतरी धरून न्या घरी.
चला चला चला.
मला
मी धरून येतो, मला गरज आहे ना, तुला नाही गरज.
मला मला चला मध्ये.
तू गंज वळवळ करती पण मग.
चला बाबा, जा सावकाश.
चाल चाल चाल, ये रे ये.
काय ही पाणी.
आयला. नाही नाही नाही.
मानावरा गेला.
अरे.
याला आनंद झालाय.
तोंडचं पाणी पळालं.
तोंडचं पळालं तुला आहे बरं इंका उठला हं? नवरा मेलाय मध्ये हा घुसतावर
येड्याच्या.
घुसाय करता चालू तो मायले मायले ठणकत होत तो बरं झालं मावले जिरावली.
हा.
हं?
झोपते आता.
झोप नीट.
झोपते रे बाबा.
कशी झोपती?
या काय अशी.
नीट झोप नीट.
हा. हा.
तर ते जम्पर काढ.
हा.
नाही तर मला मोकळं नाही जावं.
आ आई ग.
करू नको.
आ.
एक तर नवीनच लाग.
आ.
जरा दमानं.
बापरे.
कार भारी जरा दमानं.
आई ग.
अंग भिजलं घामान.
आ आई ग.
हवर.
आ आ.
हा हा नाही.
हळूच ना मामूजी.
अरे हळूच नाही आता मी मावाली बायकोच नाही जात नाही. मला एवढी तरी हाऊस मिळाली, एवढी तरी बरी झाली.
बस झालं बाबा, झालं ठुलं. नाही तर झालं.
अरे तू तोंडाना कबूल झाली मला, ये लय बागे थोर आणली मावाली गरज धकली आणि तो लय टाइम झाला. चल. यायला निभार काम केलं बाई ना.
झालं का?
चला आता.
अरे निभार काम केलं भाऊ.
हा ना.
चला आता.
नाही, नाही, भारी काम झालं.
अरे मागही नाही झालं पुढे नाही झालं, मातला चुटकाच दिला तिना.
हा ना.
हा लय भारी काम केलं.
मा पोपटाच्या मौतीला चला.
हा, पोपट्याचं चला.
आ, बाई ग, लय वाईट झालं.
झालं ते वाईट
नीट धर बरं का, पडल तिला लय दुखत आहे.
सावकाश.
ती रडू रडू पार डोळ्याला पार
तो
डोळ्यात डोळा.
थेंब राहिला नाही तिच्या डोळ्यात.
तो तुम्हाला सांगते, दररोजच्या 4-5 भाकरी आसाडायचा.
थेंब नाही राहिला थेंब. हा.
त्याचं पोट भरेल होत तर त्याचं तोंड शिल्लक नाही राहिलं.
हा. हा.
जो उपाशी होता तोच घरी आला.
तोच तुला ते लय भारी झाला रे.
सांगा.
मग तुझ्या कामा
याला अक्कल आहे का काही? लय भारी झाला म्हणतो.
काय
याला कळत का काही वेळ कोणची आणि काय?
अरे तेवढा तरी पोपट उघडा तुला एवढा तरी भाग्य अरे भाग्य झाला.
हं? तुला कळत का काही? येड्याच्या पोटच्या भाग्य थोर झाला. चाल पुढं गँगाने.
गँगाने वाण्याचं म्हणजे.
खरंच गँगाने.